सध्या महाराष्ट्रभर वरून राजा जोरदार बरसतोय. अनेक जिल्ह्यांना रेड, ऑरेंज अलर्ट प्रशासनाकडून देण्यात आला आहे. उजनी धरणावरील सर्वच धरणे पूर्ण क्षमतेने भरलेले आहेत. तसेच घाटमाथा परिसरात पावसाची जोरदार बॅटिंग चालू आहे. या कारणाने उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा सध्या चंद्रभागा नदीपात्रात सोडला जात आहे. चंद्रभागा नदी सध्या दुथडी भरून वाहत असून चंद्रभागेच्या वाळवंटातील मंदिरे पाण्याखाली आहेत. ब्रिटिशकालीन जुना दगडी पूल देखील पाण्याखाली गेला आहे. चंद्रभागा नदीपात्रामध्ये आज उजनी व वीर धरणातून एक लाख चाळीस हजार क्युसेक्स एवढा मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. वास्तविक पाहता सर्वच विभागाकडून गेल्या पाच ते सात दिवसांपासून पावसाचा अंदाज वर्तविला जात होता. पण उजनी धरण एकशे आठ टक्के भरले असूनही तसेच चंद्रभागेचे पात्र कोरडे पडले असूनही उजनी प्रशासनाकडून पाणी सोडण्यात आले नाही. गेले दोन दिवस झाले घाटमाथा परिसरात बरसत असलेल्या तुफान पावसामुळे आधीच उजनीच्या सर्व धरणे शंभर टक्के भरली असल्याने उजनी धरणाच्या जलाशयात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली व प्रशासनाने एवढ्या मोठ्या प्रमाणात धरणातून विसर्ग करण्यास सुरुवात केली. याचा फटका नदीकाठावरील शेतकरी, व्यासनारायण झोपडपट्टी, गोपाळपूर, पाण्याचे प्रमाण वाढले तर आंबेडकर नगर यांना या उजनी प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे हा येणारा संभाव्य महापूर हा निसर्गनिर्मित नसून मानवनिर्मित आहे असे म्हणावे लागेल. या संदर्भातील पुढील update बघण्यासाठी आमच्या पंढरी संचार या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.